अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळे राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होताना पाहायला मिळतंय. आज देखील राज्यात अनेक जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा बसलाय. यात नांदेड शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. सकाळपासून उकाडा वाढला होता. दुपारनंतर वातावरणात बदल झाला आणि सायंकाळच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अचानक झालेल्या पावसामुळे घराबाहेर पडलेल्या लोकांची चांगलीच तारांबळ उडाली. विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी कोसळल्या. साधारण अर्धा तास झालेल्या पावसामुळे रस्त्यावरून पाणी वाहू लागलं. शहरातील रस्ते जलमय झाल्याचे चित्र पाहायला मिळालं. दरम्यान हवामान विभागानं आज दिलेल्या माहितीनुसार ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, nanded, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात आजपासून मुसळधार पावसाची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.